S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. जसं की आपण जसं की आपण आता बघू शकता की जवळपास एक लाख सत्तेचाळीस हजार मताधिक्याने राजाभाऊ वाजे हे आघाडीवर आहे हे नाशिक लोकसभा मतदारसंघात आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अ, भगरे गुरुजी हे जवळपास तेहतीस हजार मतांनी आघाडीवर आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत की या ठिकाणी अ, भूषण राणे आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की चौदाव्या फेरी चौदाव्या फेरी अखेर चौदाव्या फेरी अखेर हा नाशिक लोकसभा मतदारसंघातून जो राजाभाऊ वाजे आहे ते आघाडीवर आहेत, जवळपास विजय हा निश्चित मानला जात आहे. तुम्ही गुलाल उधळ तो साजरा देखील केला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती आणि जनतेने मतांच्या रूपाने जसं पन्नास खोके एकदम ओके, तसं पन्नास पेट्या आणि एकदम ओके, हे अशी ही जनतेने निवडणूक हातात घेतली. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा खासदार म्हणून नाशिकचा आवाज बुलंद करण्यासाठी लोकशाही आघाडीचे शिवसेनेचे मशाल या निशाणीवर निवडून आलेले राजाभाऊ वाजे हा दिल्लीत आपला आवाज बुलंद केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांचं खरं तर गेल्या दहा वर्षात नाशिक ज्या खासदाराला निवडून दिलं त्या खासदाराने काय विकास केलं, काय झालं आपलं सुंदर नारायण मंदिराचं, काय झालं आपल्या पेलिकन पार्कचं, काय झालं राजे संभाजी स्टेडियमचं, काय झालं उड्डाणपुलाचं, काय झालं मेट्रो ट्रेनचं, काय झालं आर टी पार्कचं. फक्त निवेदन देणारा खासदार आणि काम करणारा खासदार ह्या दोन गोष्टी फरक म्हणून जनतेने ह्या राजाभाऊ वाजेंना निवडून दिलं. अशा बावड्या उठवल्या का यांना काय इंग्रजीत बोलता येणार? जेव्हा इंग्रजीतून आमच्या तुमच्यासारख्या मीडियाला मुलाखती दिल्या आणि इंग्लिशमध्ये शिक्षण घेतलेला खासदार हा गाईचं दूध पण काढतो, दहाव्याला पण जातो, मौतीला पण जातो आणि लग्नाला पण हजर राहतो. ही खरी त्यांची ताकद आहे. आणि खरं तर नाशिकच्या परंपरेला साजेसा असा खासदार यावेळेस या जनतेने निवडून दिलेला आहे. आणि गेल्या दहा वर्षात जी गद्दारी केली त्या गद्दारीला प्रत्युत्तर म्हणून नाशिककरांनी कमीत कमी दीड ते पावणे दोन लाखांनी हा खासदार निवडून लोकसभेत पाठवला आहे. मी तमाम या नाशिककरांचं मी आभार मानतो आणि उद्धव साहेब ठाकरेंनी दिलेला उमेदवार हा निश्चितपणे योग्य आहे हे जनतेने ठरवलं आणि जनतेचा हा विजय आहे अशी मी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करतो.
आपण बघितलं कामगार देखील आहेत, काकडे त्यांचं नाव आहे. या ठिकाणी नाशिकच्या कामगारांचा नाशिकमध्ये औद्योगिक जो व्यवसाय आहे तो परंतु खूप.
बेरोजगारी आहे, या अनुषंगाने देखील या निवडणुकीकडे बघितलं जात होतं. येणारे खासदार हे तरुणांसाठी रोजगार आणतील, बहुतांश शेतकऱ्यांच्या जमिनी देखील या ठिकाणी एम I D C मधून याबद्दल आपण काय सांगाल?
औद्योगिक वसाहतीमध्ये खास करून का कामगार कष्टकऱ्यांसाठी काम करणारा खासदार हवा होता. भाजप सरकारने आजपर्यंत कामगार विरोधी काम केलेलं आहे. जे कायदे होते ते बदललेले आहेत आणि राजाभाऊ आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी आमच्या कामगारांना जो शब्द दिला आहे की जे काही कायदे बदललेले आहेत त्यांना पुनर्स्थापित करण्याचं काम, पूर्वीच्या कायद्यांना पुनर्स्थापित करण्याचं काम आम्ही करणार आहोत. म्हणून आमच्या नाशिकच्या सर्व सिटू आणि इतर संघटनांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, कामगारांनी, खास करून डॉक्टर डी एल कराड आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून राजाभाऊंना सपोर्ट केला आणि त्यांचं आता आपण पाहतच आहोत की मताधिक्य आहे आणि त्या ते निवडून येतील. त्यामुळे आम्हाला सर्वांना आनंद आहे की कामगारांचा, कष्टकऱ्यांचा आवाज लोकसभेमध्ये जाईल आणि आपलं आम्हाला वा सर्वांना जो आमचा व्हाईस आहे तो लोकसभेपर्यंत पोहोचण्यासाठी राजाभाऊ काम करतील ही आशा असल्यामुळे मी सर्व नाशिककरांचं आणि सर्व कामगारांनी राजाभाऊंना मतदान केलं त्यांचं सर्वांचा आभार मानतो.
निश्चितच ही होती एका कामगाराची प्रतिक्रिया. यावेळी आपण बघू शकता की कामगारांचा आवाज निश्चितच लोकसभेत बुलंद करणार अशीच प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला काकडे यांच्याकडनं आली होती. आपण आता आहोत चौदाव्या फेरी अंती एक लाख सत्तेचाळीस हजार मतांनी राजाभाऊ वाजे हे आघाडीवर आहेत नाशिक लोकसभा मतदारसंघातून. तसंच दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भगरे गुरुजी हे जवळपास तेहतीस हजार मतांनी आघाडीवर आहेत. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे S P N news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.